सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी AC rooms, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस, एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. येवला नगर परिषद निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. शहरातील एकूण 13 प्रभागांसाठी 26 नगरसेवक निवडून येणार असून याकरता मतमोजणी केंद्रात येवला नगर परिषद 13 टेबलवर चार फेऱ्यांद्वारे मतमोजणी होणार आहे. सकाळपासूनच मतमोजणी केंद्रावर उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी तसेच समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील यावेळी तैनात करण्यात आला आहे. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना व राष्ट्रवादी यांच्यामध्ये मुख्य लढत झाली होती. त्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांच्या मतदारसंघात येवला नगर परिषदेवर कोणाचे वर्चस्व राहणार, दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होणार आहेत. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.